नमस्कार, मी संतोष पनाळे, लोकाधिकार वार्ताचा कार्यकारी संपादक. आज लोकाधिकार वार्ताला 4 वर्ष पूर्ण होत आहेत. लोकाधिकार वार्ताच्या सर्व वाचकांचे, जाहिरातदारांचे, वर्गणीदारांचे आणि हितचिंतकांचे मी या प्रसंगी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपणा सर्वांना कळवत असताना अत्यंत अत्यानंद होतोय. आज आम्ही आमचं नवीन यूट्यूब चॅनल लोकाधिकार वार्ता या नावाने लॉन्च करत आहोत. यापूर्वी आमचं लोकाधिकार न्यूज या नावाने यूट्यूब चॅनल आहे, त्यालाही आपण भरभरून प्रतिसाद दिलेला आहे सर्वांनी, आणि अशाच प्रकारचा प्रतिसाद आपण सर्वांनी लोकाधिकार वार्ता या नवीन यूट्यूब चॅनलला द्यावा. लोकाधिकार वार्ता हे आम्ही फेसबुकवर पण ते चॅनल क्रिएट करतोय आणि इंस्टाग्रामवर पण ते चॅनल क्रिएट करतोय. या तीनही ठिकाणी सर्व प्रेक्षकांनी त्याला भरभरून प्रतिसाद द्यावा. यूट्यूबवर त्याला सबस्क्राईब करावं, लाईक करावं आणि खूप भरपूर लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्याला शेअर करावं. आणि आमचे व्हिडिओज आपणास कसे वाटतात खाली दिलेल्या बॉक्समध्ये कमेंट्स करावेत. धन्यवाद.